Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
नमस्कार, मी अजय जोशी, राज्यमाझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अंबरनाथ शहरामध्ये सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 2 डिसेंबर रोजी निवडणुका होणार होत्या आणि 3 डिसेंबरला निकाल लागणार होता. मात्र निवडणूक आयोगाच्या काही कागदोपत्री घोळामुळे या निवडणुका जवळपास 20 डिसेंबरपर्यंत ढकलल्या गेल्या आणि त्यामुळे उमेदवार जे आहेत त्यांचा प्रचार जो आहे तो कुठेतरी थंडावला होता. मात्र आता पुन्हा एकदा उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि प्रचार जो आहे तो जोर धरू लागलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये असेल, शहरभर असेल, शिवसेना आणि भाजपची जी लढत आहे जी एकदम काटेकी टक्कर असं म्हणायला हरकत नाही, कारण राज्यामध्ये जरी युतीची सत्ता असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेना आणि भाजप जे आहे स्वबळावरती निवडणुका लढवत आहेत. अंबरनाथ शहरामधील खुंटवली भागातले आपल्यासोबत भगवानजी लोटे असणार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. भाजपकडून ते अधिकृत उमेदवार आहेत. भगवानजी नमस्कार.
नमस्कार.
आपण जर बघितलं तर अंबरनाथ शहरातली ही जी लढत आहे, खुंटवली विभागातून तुम्ही लढत आहात. संपूर्ण राजकीय अंबरनाथ शहरातलं जर आपण इतिहास बघितला किंवा आजपर्यंत बघितलं तर शिवसेनेचं वर्चस्व ह्या अंबरनाथ शहरामध्ये राहिलेलं आहे. मात्र आता यंदा भाजप आणि शिवसेना समोरासमोर एकदम उभे ठाकलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये लढत जी आहे ही मुख्य लढत भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांना होताना पाहायला मिळते. आपल्या प्रभागाचं नेमकं चित्र काय आहे?
नक्कीच अजय, मी भगवान लोटे, मी प्रभाग क्रमांक 8 ब मधून भाजपा आणि RPI युतीचा अधिकृत उमेदवार. तर नक्कीच आमच्या प्रभागामध्ये पण लास्ट गेली 10 वर्ष शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. पण या इथे BJP म्हणजे भारतीय जनता पार्टीचे कोणी जास्त कार्यकर्ते नसल्यामुळे इथं आमच्या पक्षाला पाहिजे तसे रिस्पॉन्स भेटत नव्हता. बट यावर्षी नक्कीच आमच्यासारखे यंग तरुण लोकांनी पुढे येऊन भारतीय जनता पक्ष जॉईन केला आणि त्यामुळे इथे अंबरनाथचं पूर्ण चित्र बदललं गेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला BJP हा पक्ष इथं मुख्य पक्ष असेल हे मी तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो.
तुम्ही बोललात की जवळपास 10 वर्ष म्हणजे बिनविरोध समोरचे जे उमेदवार आहेत ते होते, यंदा तुमच्या समोर ते उभे ठाकलेले आहेत. काय आव्हान वाटतं का तुम्हाला?
नाही, नक्कीच नाही. आपण आपला भारत देश हा डेमोक्रेटिक कंट्री आहे, म्हणजेच लोकशाही कंट्री आहे. तर प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. नक्कीच त्यांनाही निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, जसं मलाही आहे, सर्वसामान्याला असतोच जो. मला असं काही आव्हान असं वगैरे वाटत नाही हां, कारण की त्यांनी त्यांचे परिपूर्ण प्रयत्न करावेत, मी माझा परिपूर्ण प्रयत्न करणार ही निवडणूक जिंकण्यासाठी. त्यांनी काय योजना आखाव्यात मी सुद्धा आखणार. पण
योजना म्हणजे रणनीती की विकास काम आहे?
नाही ना, नक्कीच विकास कामाची असणार आहे. कारण की गेली 30 वर्ष जसे विरोधक बोलतायत किंवा एक सत्ताधारी जे काही होते, जे कोणी असणार ते बोलतायत की आमची सत्ता होती, आम्ही खूप सारे विकास कामं केली. पण आम्हाला वाटत नाही आणि अंबरनाथकरांना सुद्धा वाटत नाही आहे की इथं काही विकास कामं झाली आहेत. आता अंबरनाथ, आता मी ज्या प्रभागातून उमेदवार आहे प्रभाग क्रमांक 8मधून इथे लोकांच्या अशा साऱ्या बेसिक गोष्टी आहेत ज्या पूर्ण करू शकले नाही सत्ताधारी. हां, मी जेव्हा प्रचाराला जातो तर लोकांच्या बेसिक गोष्टी आहेत की त्या मूलभूत एकदम की आमच्या इकडे गटारी साफ नसतात, आमचा परिसर स्वच्छ नसतो, आम्हाला पाणी येत नाही. म्हणजे ह्या गोष्टी पण जे कोण सत्ताधारी होते ते करू शकले नाही. आणि हे काय सांगतात आम्हाला की आम्ही 25 वर्ष विकास केला, तर हे कोणत्या जीवावर आणि कोणत्या ह्याने सांगतात ते विश्वासाने की आम्ही एवढा विकास केला, आता ते देवच जाणो.
बरं, ठीक आहे. तुम्ही म्हणतात त्यांनी विकास नाही केला, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, 10 वर्ष ते सत्तेमध्ये होते. आता समजा भवितव्य, त्यांचंही भवितव्य तुमचंही भवितव्य, ते 19 तारखे 20 तारखेला मतपेटीमध्ये बंदच होईल. पण तुमची योजना काय असेल की प्रभागामध्ये तुम्हाला नेमकं काय करायचं आहे? महिलांसाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा इतर सर्व प्रभागातील नागरिकांसाठी असेल?
नक्कीच. आता माझा जो प्रभाग आहे हा 60% कानडी आणि तेलुगू भाषिक आहे आणि 40% हा मराठी आणि मुस्लिम मतदार आहेत माझ्या प्रभागामध्ये.
अच्छा. अच्छा.
तर नक्कीच मी ज्या काही आमच्या महिला असतील माझ्या प्रभागातल्या त्यांना रोजगार प्रशिक्षण केंद्र चालू करणार आहे आणि त्यामधून ज्या कोणी ज्या वेल ट्रेन होणार तर त्यांना मी रोजगाराची संधी उपलब्ध करून देईल. राहिला विषय तरुणांचा आणि विद्यार्थ्यांचा, तर नक्कीच विद्यार्थी आमचा जो एरिया असा खूप म्हणजे दाटीवाटीचा एरिया आहे, खूप अशी गल्लीबोळे अशी जरी असे एरिया आहे, बैठी घरं आहेत.
अच्छा. बैठी गरज असते.
तर मग त्यांना अभ्यास करण्यासाठी एकांत नसतं, शांतता नसते. तर नक्कीच मी त्यांना एक असं भव्य असं वाचनालय उभं करेल, जेणेकरून त्यांना तिथे त्यांचा अभ्यास करता यावा, त्यांचं करिअर फोकस करता यावं. यासाठी माझा नेहमीच मोलाचा वाटा असणार या सगळ्या गोष्टींमध्ये.
ओके. हे झालं महिलांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठीचं. खेळाडूंसाठी नेमकं काय करण्याचा उद्देश आहे? कारण खेळाडू म्हणजे आपण बघितलं तर क्रिकेट असेल किंवा इतर जे खेळ, खो खो असेल, सर्वच खेळामध्ये आजकालचे तरुण तरुणी किंवा युवक जे आहेत हे उतरताना पाहायला मिळतात.
तर नक्कीच मी तुमच्या माध्यमातून लोकांना सांगू इच्छितो, मी क्रिकेटच्या स्पर्धा भरवतो आणि त्याही निःशुल्क असतात.
अच्छा.
हां, लास्ट टाईम तुम्ही आलेलात माझ्या स्पर्धेला, तुम्ही बघितलं लोकांचा किती रिस्पॉन्स होता. तर ज्या काही आपल्या यंग तरुणांना जे काही माझ्याकडनं देता येईल ते नेहमी मी निःशुल्क देण्याचा प्रयत्न करतो. कारण की आमचा एरिया हा पूर्ण असा स्लम मानला जातो. हां, म्हणजे रोज लोक उठून कामाला जातात आणि कमवून आणतात आणि त्यावर त्यांचा उदरनिर्वाह हा होत असतो. तर नक्कीच मी लोकांना सगळ्या गोष्टी फ्री देण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यातून नवीन टॅलेंट घडावं अशी माझी इच्छा असते, जेणेकरून आपल्या एरियाचं, आपल्या परिसराचं नाव मोठं व्हावं. त्या मागे माझा थोडासा जरी वाटा भेटला मला, मी त्यासाठी नक्कीच आभार मानतो लोकांना.
ही तुमची स्वतःची योजना झाली की तुम्ही फ्रीमध्ये टुर्नामेंट भरवतात किंवा फ्रीमध्ये तुम्ही कुठले उपक्रम राबवतात, पण शासनाच्या माध्यमातून खेळाडूंसाठी असं एखादं मैदान किंवा क्रीडा संकुल किंवा असं कुठल्या गोष्टी म्हणजे प्रभागामध्ये छोटंसं का मैदान होणार पण हक्काचं मैदान मिळवण्यासाठी तुमचे प्रयत्न कसे असतील?
नक्कीच. आता असं आहे की सत्ताधाऱ्यांनी ऑलरेडी जे काही रिझर्व असे आमचे जागा होत्या म्हणजे आपल्या नगरपालिकेच्या, त्या सगळ्या ॲक्वायर केल्या आहेत. त्यावर त्यांनी त्यांच्या सगळ्या इलिगल चाळी वगैरे बांधल्या आहेत. हां, तर माझ्या प्रभागामध्ये अशी एकही जागा या लोकांनी सोडली नाही की जिथे यांनी स्वतःचं काहीतरी बांधलं नाही आहे. तर माझ्या अनुषंगाने माझ्या प्रभागामध्ये गावदेवी मंदिराच्या बाजूला जे मोकळं मैदान आहे तिथे नक्कीच मी सुशोभित असं गार्डन किंवा नाना नानी पार्क करण्याचं माझं विजन आहे. कारण की मी असे खूप वयस्कर लोकं बघतो जे फक्त येऊन आमच्या गावदेवी चौकामध्ये उभे राहतात, त्यांना असं बसायचं हक्काचं एक स्थान नाही आहे. तर नक्कीच माझा प्रयत्न असणार आहे की गावदेवी मंदिराच्या बाजूला जी काय मोठी प्रशस्त जागा आहे तिथे नक्कीच नाना नानी पार्क, लहान मुलांसाठी खेळाचं उद्यान हे मी विकसित करणार.
नक्कीच. मी तुम्हाला हे झालं खेळाडूंसाठी किंवा याच्यासाठी. आपल्या प्रभागामध्ये ज्यावेळेस तुम्ही फिरतात, आता प्रचारात तुम्ही फिरत असाल किंवा तुम्ही तिथले जर रहिवासी आहे तर तुम्हाला प्रभाग देखील माहिती, संपूर्ण माहिती आहे.
हो,
रस्ते असेल, पाणी असेल, गटर असेल, कारण ही जी निवडणूक आहे ही मीटर, वॉटर, मीटर आणि गटर या तीन गोष्टीवरती चालणारी निवडणूक आहे.
नक्कीच.
कुठल्या नागरिकांनी तुमच्यावर आजपर्यंत समस्या आणल्या आहेत का, किंवा तुम्ही गेल्यानंतर तुमच्या निदर्शनास पडल्या का, तर तुम्ही त्या सोडवल्या आहेत का?
हां, नक्कीच मी सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून की मी जेव्हा प्रचार करत असताना मला अशा खूप साऱ्या समस्या उद्भवल्या, जेणेकरून पण त्यासुद्धा बेसिक म्हणजे एकदम मूलभूत की गटर क्लीन नाही आहे, आमच्या गल्लोगल्लीमध्ये स्ट्रीट लाईट नाही, पथदिवे नाही आहेत आणि पाण्याचा प्रॉब्लेम, या तीन गोष्टी बेसिक आहेत. तर मी जेव्हा प्रचाराला जात होतो मला खूप साऱ्या माझ्या महिला वर्गांनी सांगितलं, साहेब इथे हे नाही आहे, इथे लाईट्स नाही आहे, ह्या नाल्याचं पाणी आमच्या घरामध्ये येतं. तर इमिजिएट बेसिसवर मी तिथे खूप सारे लाईट्स बसवून घेतल्या. काही एका ठिकाणी तर मला असा अनुभव आला साहेब, जे गव्हर्नमेंटचे शौचालय आहेत तिथे त्यांना डोअरच नाही आहेत, तिथे दरवाजेच नाही आहेत.
अच्छा,
आमच्या महिला तिथे अशाच विधीला जातात की हे करणार, तिथे डोअरच नाही, त्यांना एक सेफ्टीच नसते तिथे. तर त्यांनी मला ती तक्रार घेऊन माझा एक कार्यकर्ता आला, मला बोलला की दादा असं असं आहे, तिथे डोअर वगैरे नाही. मी त्यांना इमिजिएटली डोअर वगैरे बसवून दिले आणि त्यांनी म्हणजे मनापासून आभार मानले. नंतर माझे विरोधक जे कोणी माझ्या ऑपोजिटला उभे आहेत ते तिथे गेले, ते बोलतात त्यांना आम्हाला सांगायचं हे काम मी केलं असतं. तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, जर माझ्यासारखा एखादा तरुण 10 दिवसात हे कामं करतो तर गेली 25 वर्ष तुमची सत्ता होती ना, तर तुम्ही त्या लोकांकडे लक्ष काय नाही दिलं? आणि जे कोणी आहेत माझे विरोधक, अदरवाईज माझे जे जे सत्ताधारी सो कॉल्ड, तर त्यांनी त्यांच्या घराच्या एकदम 2 मिनटं अंतरावरती जागा आहे, तर ते तिथे 25 वर्षाला गेले नाही. आणि हा नौका भगवान लोटे तिथे एक 5 दिवसापूर्वी गेला आणि त्याला ती समस्या जाणवली आणि त्या समस्येचं निराकरण त्यांनी इमिजिएटली केलं.
बरं, हे तुम्ही आतापर्यंत तुम्ही सांगितलं की बाबा तुमच्यापर्यंत आजपर्यंत आलेल्या लोकांच्या समस्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला किंवा सोडवून दिल्या. मला एक सांगा थोडक्यात, ॲक्च्युली हा प्रश्न पहिला मला घ्यायचा होता पण मी तुम्हाला मुद्दाम उशिरा विचारतोय की राजकारणाची तुमची सुरुवात कुठून झाली?
ॲक्च्युली राजकारण मला माझं कधी ध्येयच नव्हतं की मी राजकारणात यावं. मला समाजकार्य खूप आवडतं. माझं राजकारण म्हणजे माझे बंधू आहेत संदीप नामदेव लोटे, आमचे दादा असतील नामदेव कृष्ण लोटे, हां, हे माझे काका आणि माझा भाऊ. तर मी यांचा प्रचार करायचो अगोदर, पहिल्यापासून मी यांच्यासोबत राहिलेलो आहे. मला राजकारणाची कधी आवडच नव्हती. माझ्याकडनं जे काय होतं समाजासाठी ते मी करण्याचा प्रयत्न करतो. मी एका तत्वाला मानतो की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो.
बरोबर.
हां, देव आणि देह यामध्ये देश येतो आणि देश म्हणजेच आपला समाज आणि या समाजाचं आपण काहीतरी देणे लागतो.
हं. हं.
ह्या नियमाने मी हे सगळं करत आलो आहे.
हं.
तर त्यासाठी मला राजकारणामध्ये येण्याचा माझा असं काही मानस नव्हता, पण काही गोष्टी घडतात ज्या अनपेक्षित असतात आणि आपल्याला एक कठोर पाऊल उचलावं लागतं.
हं. हं. हं.
त्यातलं हे माझं कठोर पाऊल असेल हे आहे, त्यासाठी मी राजकारणामध्ये आलो.
ओके. बरं. आत्ताच तुम्ही जसं बोललात थोड्या वेळापूर्वी की 10 वर्ष झाले तिथे बिनविरोध उमेदवार निवडून येत होते आणि त्यानंतर आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. मला तुम्हाला एक असं विचारायचं आहे, अंबरनाथच्या राजकीय वर्तुळात एक चर्चा सुरू आहे. तुम्ही जसं सांगितलं की माझे बंधू संदीप लोटे आणि नामदेव कृष्ण लोटे जे आहेत किंवा काय, त्यांच्या माध्यमातून म्हणजे संदीपजी लोटे किंवा तुमचा मित्रपरिवार ह्यांनीच तुम्हाला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं अशी चर्चा सुरू आहे. म्हणजे संदीप लोटे किंवा तुमचा मित्रपरिवार यांनी तुम्हाला उतरवलं अशी चर्चा सुरू आहे.
नाही, नक्कीच हे खोटं आहे. हां, मी ह्या गोष्टींना कधी दाद देऊ शकत नाही. हां, भाऊ म्हणजे माझा भाऊ संदीप भाऊ हा वेगळ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, मी वेगळ्या पक्षाचा उमेदवार आहे. आता आम्ही भले नातेवाईक असतो, नातेवाईक आहोत, पण याचा अर्थ असा नाही की त्याची विचारसरणी आणि माझी विचारसरणी सेम असेल.
हं.
त्याच्या पक्षाची विचारसरणी वेगळी आहे, माझ्या पक्षाची विचारसरणी वेगळी आहे. त्यांना तो शिवसेनेचा उमेदवार आहे, मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे. तर ह्या गोष्टी नक्कीच, या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही साहेब.
हं.
मी तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं की संदीप लोटे साहेबांनी मला उमेदवारीला उभं केलं, ह्या गोष्टीमध्ये 0% तथ्य आहे.
हं.
आणि मी काहीतरी चेंजेस आणण्यासाठी ह्या निवडणुकीमध्ये उतरलो आहे.
हं.
कारण की मी स्वतः लास्ट 35 वर्ष मी खुंटोलीमध्ये माझा जन्म झाला आहे, तर मला माहिती आहे. आता लास्ट 35 वर्षापासून मी बघत आलो आहे की प्रभागामध्ये काहीच असं विकास कामं झाली नाही आहेत. म्हणजे बेसिक बेसिक गोष्ट पण हे सत्ताधारी पूर्ण करू शकले नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का ते जी मी तुम्हाला प्रश्न विचारला ते राजकीय खेळी नव्हते असं?
नाही, नक्कीच नाही, नक्कीच नाही. राजकीय खेळी नक्कीच नाही आहे ती. कारण की हा माझा स्वतःचा वैयक्तिक प्रश्न होता आणि माझा वैयक्तिक मत होतं की मला राजकारणामध्ये यायचं आणि काहीतरी लोकांच्या चांगल्यासाठी मी राजकारणात आलो आहे आणि नक्कीच त्यांचं ज्या गोष्टी आहेत, माझ्याकडनं ज्या अपेक्षा आहेत लोकांच्या, ते 100% मी परिपूर्ण करणार.
बरं, ठीक आहे. जाता जाता एक प्रश्न विचारतो शेवटचा. निवडणुका ज्या आहेत त्या 20 तारखेला संपन्न होणार आहेत. प्रचाराला जवळपास अजून एक 8-9 दिवसांचा वेळ आहे. मतदारांना काय आवाहन कराल तुमच्या माध्यमातून?
नक्कीच म्हणजे मी ज्या प्रभागात उभा आहे आणि मी पूर्ण अंबरनाथ त्यांना सांगू इच्छितो, आता खूप अंबरनाथ हा तरुणांचा मतदारसंघ मानला जातो आणि तरुण मुलं ही खूप सुज्ञ आहेत. त्यांना माहीत आहे कोण व्यक्ती आपलं विकास काम करणार, कोण व्यक्ती अंबरनाथचं भविष्य घडवणार. तर लोकांनी खूप 30 वर्ष लोकांना चान्स दिले, पण त्यांनी त्यांच्या हातून काही कामं झाली नाही आहेत. तर ह्यावेळी माझं मतदारांना किंवा माझ्या यंग माझ्या मित्रपरिवारांना हेच सांगणं आहे की त्यांनी ह्यावर्षी व्यवस्थित एक निर्णय घ्यावा आणि अंबरनाथचं जे राजकारण आहे, जे 30 वर्षापासून सोकॉल्ड लोकं बोलतात आम्ही अंबरनाथचे इथे गॉडफादर आहोत, त्यांची जी मक्तेदारी आहे ती आम्हाला मोडून काढायचा ही सुवर्णसंधी आलेली आहे. आणि हे माझे तरुण मित्रमंडळी आणि माझे हे मतदार ती नक्कीच मोडून काढणार साहेब, हा विश्वास आहे. आणि पूर्ण वातावरण हे भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. तुम्ही फिरता, तुम्हीसुद्धा बघत असणार, पण मी तुम्हाला सांगतो आमच्याही वॉर्डामध्ये म्हणजे अक्षरशः लोकांना जो कोण विरोधक आहे माझा तो लोकांना जाऊन धमकी देतो की फिरायचं नाही, याच्यासोबत फिरायचं नाही. म्हणजे जे जर त्यांनी 30-30 वर्ष अंबरनाथवर राज्य केलं तर माझ्यासारख्या एका नवख्या मुलाला तुम्ही काय एवढं घाबरताय? माझ्याला कोणती राजकीय पार्श्वभूमी पण नाही आहे. तर मी जसा राजकारणात आलो तर मी त्यांना भीती वाटायला लागली का हा मुलगा काहीतरी चेंजेस करेल, मग त्यांची जी काय मक्तेदारी आहे हा मुलगा मोडीत काढेल. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आता. आणि हे तुम्ही कधीही फिरा अंबरनाथमध्ये, आदरच माझ्या वॉर्डामध्ये फिरा, तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट होईल.
ओके. 20 तारखेला मतदान पार पडणार आहे, एका वाक्यामध्ये काय आवाहन कराल?
नक्कीच यावर्षी अंबरनाथची सुज्ञ जनता नक्कीच आमच्या तेजश्रीताई करंजुले पाटील ज्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांना नक्कीच भरघोस मतांनी निवडून आणतील. आणि यावेळी 100% सांगतो मी तुम्हाला, भाजपा भारतीय जनता पार्टीचाच विजय होणार आहे. आणि आमच्या प्रभागातसुद्धा दोन्ही, माझा जो पूर्ण पॅनल आहे, मी भगवान लोटे आणि आमच्या महादेवी ताई, आम्ही दोघंही भरघोस मतांनी निवडून येऊ साहेब.
नक्कीच आपण जर बघितलं तर प्रत्येक उमेदवाराला आपला विजय जो आहे तो निश्चित वाटत असतो. मात्र आगामी येणाऱ्या 20 तारखेला मतदार राजा जो आहे या सर्व उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते मतपेटीमध्ये बंद करणार आहे आणि याचा निकाल जो आहे तो 21 डिसेंबर रोजी लागणार आहे. तर प्रत्येकाचा विश्वास किती सार्थ ठरतो हे आपण 21 तारखेला स्पष्ट होईल.